श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे आषाढी अमावस्या. आषाढी अमावस्येलाच दिव्यांची आवस किंवा दीप अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. आषाढी अमावस्या जी आहे तर ती वर्षभरामध्ये ज्या अमावस्या येतात त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाची अमावस्या मानली जाते, कारण या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे, निरंजन, समई, पणत्या तर हे स्वच्छ करून त्यांना प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावण महिन्याच्या स्वागताची जणू तयारीच असते. तर आपण ही दिव्यांची पूजा कशी करावी तर याचा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे. तसेच या आषाढी अमावस्येच्या दिवशी मुलांनासुद्धा कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जाते. तर मुलांचे औक्षण कसे करायचे आहे तर याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तोसुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे, ज्यामुळे सर्व नकारात्मक शक्ती असतील, वाईट बाधा असतील तर त्या नष्ट होतील आणि आपल्या घरातील सर्व दोष जे आहेत तर ते निघून जातील. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आपण दररोजच स्नान करत असतो, परंतु काही ठराविक दिवस, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर या दिवशी काहीतरी बदल असतो, ग्रहताऱ्यांमध्ये बदल झालेला असतो. तसेच बघा, ज्या दिवशी अमावस्या असते तर या दिवशी चंद्र जो आहे तर तो दिसत नाही आणि चंद्र काय करतो तर चंद्र आपल्या मनावरती परिणाम करतो. म्हणजे आपला चंद्रमा जर सुधारलेला असेल आणि तर आपल्या जी मानसिक परिस्थिती आहे तर ती आपली चांगली असते आणि हाच जर चंद्रमा कमजोर असेल तर आपलं मन जे आहे तर ते अस्वस्थ असतं, आपली मनस्थिती जी आहे तर ती बिघडलेली असते. आणि अमावस्येच्या दिवशी चंद्र जो आहे तर तो दिसत नाही आणि त्यामुळे आपली मनस्थिती जी आहे तर ती थोडीफार नकारात्मक होत असते. अमावस्येचा जो परिणाम आहे तर तो आपल्या मनस्थितीवरती होत असतो आणि म्हणून आपल्याला काही वस्तू या आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आपल्या कुटुंबावरती कोणतंही संकट येऊ नये, कोणतीही अडचण येऊ नये तर असे प्रत्येकाला वाटत असते. प्रत्येकाला वाटत असते की आपल्या जीवनामध्ये सर्व काही चांगलं घडावं, वाईट काही घडू नये किंवा कोणतंही विघ्न येऊ नये किंवा आपल्याला शत्रूचा त्रास जर होत असेल किंवा पितृदोष असेल तरीसुद्धा आपण हा जो उपाय करणार आहोत म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या वस्तू टाकणार आहोत तर याने फरक जो आहे तर तो पडत असतो. आता बघा, आपण जेव्हा स्नान करत असतो तर तेव्हा वैज्ञानिकदृष्ट्या जर पाहायला गेलं तर सर्वप्रथम आपली जी नाभी आहे तर त्यावरती आपल्याला पाणी जे आहे तर ते ओतायचं आहे. यानंतर आपला जी डावा बाजू आहे म्हणजे डावा खांदा तर त्यावरती पाणी ओतायचं आणि यानंतर मानेचा जो पाठीमागचा भाग आहे तर त्यावरती पाणी ओतायचं.
आणि त्यानंतर उरलेल्या बॉडी पार्टवरती आपण पाणी जे आहे तर ते ओतून स्नान करू शकतो. ही एक वैज्ञानिकदृष्ट्या स्नान करण्याची योग्य पद्धत आहे. आता आपण आध्यात्मिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायला हव्यात, ज्यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल. तर या वस्तू कोणत्या असणार आहेत बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये कुंकवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणजे प्रत्येक पूजेमध्ये कुंकवाचा वापर होतो. त्याचप्रमाणे कुंकवाच्या जोडीला असते ती म्हणजे हळद. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा खूप प्रिय आहे. तसेच बघा, आपण बघतो की लग्नामध्ये सुद्धा नवरा नवरीला हळद जी आहे तर ती लावली जाते. आता त्यामागे कारण काय असते तर त्यांना बाहेरील कोणतीही नजरबाधा होऊ नये किंवा वाईट शक्तींपासून त्या दोघांचे संरक्षण व्हावे म्हणून ही हळद जी आहे तर ती वापरली जाते, ती लग्नामध्ये नवरा नवरीला लावली जाते. तसेच आपण रोजच्या जेवणामध्ये सुद्धा या हळदीचा वापर करत असतो. हळद जी आहे तर ती शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा आणि आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा हळदीचे आपण बरेचसे उपाय जे आहेत तर ते करत असतो. तर अशी ही चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळदीचा संबंध जो आहे तर तो गुरुग्रहाशी येत असतो. कपाळावरती आपण जेव्हा हळद लावत असतो तर तेव्हा सुद्धा आपला गुरुग्रह जो आहे तर तो स्ट्रॉंग होत असतो. त्याप्रमाणेच आपण हळदीच्या पाण्याने म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून त्याने जर आपण स्नान केले तर आपल्याला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यसुद्धा लाभत असते. आणि अमावस्या हा असा दिवस आहे की या दिवशी आपलं मानसिक स्वास्थ्य जे आहे तर ते बिघडण्याची शक्यता असते, म्हणून चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर अमावस्येच्या दिवशीच पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व दिलं गेलेलं आहे, परंतु प्रत्येकाला हे शक्य होत नाही. म्हणून काय करायचं आहे, तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर 4 थेंब, अगदी 4 थेंब गंगाजल तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे जे काही पुण्य आहे, त्याचे जे काही फळ आहे तर ते आपल्याला मिळत असते. यानंतर थोडासा कापूर जो आहे तर तो सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. कापूर जो आहे तर तो सुद्धा नकारात्मकता नष्ट करत असतो आणि वातावरण सकारात्मक करत असतो. तर या वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत, वाईट बाधा आहेत तर त्या नष्ट होतात आणि आपली मनस्थिती जी आहे तर ती सुद्धा व्यवस्थित राहते.